तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्याच लाडक्या युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस OTT season 5 हा शो कल्ला करतोय आणि कल्ला करताना आपले रितेश भाऊ देशमुख खूप छान वाटत आहेत. सो काल भाऊच्या धक्क्याचा दुसरा दिवस होता, म्हणजे शनिवार आणि रविवार 2 दिवस भाऊचा धक्का असतो. सो शनिवारी भाऊच्या धक्क्यामध्ये खूप काही घडलं, ज्याच्यामध्ये जान्हवीला खूप सुनावलं गेलं आणि तिला एक शिक्षा पण झाली, तिला जेरबंद करण्यात आलं आणि ती अजूनही जेलमध्येच आहे. आजच्या एपिसोडमध्ये कळेल तिला जेलमधून बाहेर काढलं आहे की नाही, तोपर्यंत ती जेलमध्येच आहे. निक्कीलाही खूप सुनावलं गेलंय परवाच्या भाऊच्या धक्क्यामध्ये. मित्रांनो, गोष्ट करूया कालच्या भाऊच्या धक्क्याची. कालच्या भाऊच्या धक्क्यामध्ये काय काय घडलं, काय काय चांगलं घडलं, काय काय वाईट घडलं, त्याबद्दल जरा बोलून घेऊया. सो चला सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. <clears throat> कालच्या भाऊच्या धक्क्यामध्ये दोन गेस्ट, वेगळे वेगळे दोन गेस्ट आले होते. पहिले दुर्गा या मराठी मालिकेतील तीन हे आले होते, काय बोलता, कंटेस्टंट नाही म्हणता ना त्याला, आपल्या ऍक्टर्स म्हणू आपण त्यांना, ठीक आहे. तीन ऍक्टर आले होते, दुर्गा, अभिषेक आणि ती सासूबाई. त्यांनी ते त्या घरात आले आणि त्यांनी छोटासा गेम खेळला आपल्या स्पर्धकांसोबत, आपले कंटेस्टंट सोबत. त्या गेममध्ये त्यांनी खूप काही गोष्टी केल्या, खूप काही प्रश्न विचारले, खूप काही उत्तर विचारले, कोण कसा, कोण कसा, कोण कसा, ते सगळं झालं. त्यानंतर आलेले कंगना रणावत आणि श्रेयस तळपदे. त्यांचा एक घरी नेक्स्ट मंथ मध्ये एक पिक्चर येणार आहे, त्याच्या प्रमोशनसाठी आलेले. ते आल्यानंतर त्यांनीही खूप कल्ला केलाय. त्यांचा कल्ला कसा होता ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. कल्ल्यामध्ये कंगना रणावत आणि श्रेयस दादा तळपदे यांनी एक टास्क आणला होता बिग बॉसच्या कंटेस्टंटसाठी. तो टास्क असा होता की तुम्हाला बलून्स म्हणजे फुगा भरलेले फुगे होते, त्यांना इनहेल करायचे आणि त्यांना जो एक काय बोलता फ्रेज दिली जाईल, जी ओळ दिली जाईल ती तुम्हाला बोलायची. एक पिक्चराचा एक बोलू ना आपण डायलॉग बोलला, त्यांना बोलायला लावलं होतं. त्याच्यामध्ये <laughs> वैभवला झपाटलेला बोलायला लावलं होतं, भगनी बागोत्री उंबट स्वाहा. निकीचा खतरनाक होता बाई, काय प्रकार, तो हार्ड होता तिचा आवाज, अरबाजचा आवाज सेमच होता. त्यानंतर एक अजून एक टास्क झाला, ज्या टास्कमध्ये फुटबॉलवर स्टिकर लावून किक मारायची होती की तुम्हाला कोणाला घरात ठेवायचंय आणि कोणाला बाहेर पाठवायचंय. तर अंकिताला चान्स भेटला होता, अभिषेकला चान्स भेटला होता, निक्कीला चान्स भेटला होता, पॅडी दादाला चान्स भेटला होता. निक्कीने अभिषेकला न वाचवता वैभवला वाचवलं होतं, वैभवलाही चान्स भेटला होता. वैभवने निक्कीला न वाचवता घनश्यामला घरात ठेवण्याचा होकार दिला, फुटबॉल तिचा बाहेर फेकला. त्यानंतर अंकिताने अभिषेकचा फुटबॉल आतमध्ये ठेवला आणि तिने आर्याचा फुटबॉल बाहेर फेकला. पॅडीदादांचा बाहेर फेकला.
त्यानंतर पॅडीदादांनी आर्याचा फुटबॉल बाहेर फेकला, अंकिताचा घरात ठेवला. सो हे असं फुटबॉल फुटबॉल <laughs> खेळले काल घरामध्ये आणि फुटबॉलने काय होणार नाही. प्रत्येकाचा गेम आहे, प्रत्येकजण कंटेस्टंट म्हणून आला इथे. सो प्रत्येकाची पर्सनॅलिटी वेगळी आहे, त्या पर्सनॅलिटीच्या बेसिसवरच तो घरामध्ये राहणार. फुटबॉलवर तो राहणार की नाही राहणार हे फुटबॉलच जाणणार आहे. ठीक आहे. सो तो असा गेम यांनी केला, असा कल्ला कंगना रणावत आणि श्रेयस दादा तळपते यांनी केला. हे दोघं गेल्यानंतर भाऊने एक मोठा धक्का दिला घरातल्यांना. काल इरिना घरामधून इव्हिक्ट झाली आहे. इरिनाचा काल लास्ट डे होता घरामध्ये आणि त्यांना घर आपलं सोडून जावं लागलंय. सर्वात जास्त वोट्स या वीकला माझ्यासाठी शॉकिंग आहे गोष्ट. मी सुद्धा कन्फ्यूज झालो की खतरनाक आहे ही गोष्ट, कन्फ्युजिंग होती, खूप शॉकिंग होती. आर्याला सर्वात जास्त वोट्स भेटलेत या वीकमध्ये, त्यानंतर अभिजित दादा, त्यानंतर वैभव आणि त्यानंतर इरिना. सो आर्याला एवढे वोट्स भेटले, मी त्याबद्दल आनंदी आहे. आर्याला एवढे वोट्स भेटले, पण कसं अभिजितला का नाही, आर्याला का एवढे वोट्स अभिजितला का कमी का भेटले आणि आर्याला एवढे जास्त वोट्स का भेटले, याचं कारण काय हे जरा मी संदर्भात नाही बोलत, एकदम छोट्या लाईन मध्ये तुम्हाला सांगतो. काय माहिती का, अभिजित दादाचा आहे ना गेम या वीक मध्ये ना तळ्यात आणि मळ्यात दिसत होता. तिथेच आर्याचा गेम जो होता ना तो सिंगल लाईन मध्ये सुद्धा मुझे मेरे लिए खेलना है असं ती बोलत होती. मी फक्त माझ्यासाठी खेळते, ग्रुपमध्ये मला तुम्ही साईडलाईन करताय म्हणून मी माझ्यासाठी खेळते फक्त. आणि तिने तेच केलं, ती स्वतःसाठी खेळली आणि तिने बाजी मारली. सो या वीकमध्ये ती पूर्ण टॉपला होती. <clears throat> तिच्या नावाचा कल्ला झालेला आहे महाराष्ट्रभरात. सो आर्याने बाजी मारली, दादा आपले साईडलाच राहिले. वैभव तर काय बोलायचा विषय नाही, वैभव तर तिकडेच होता अजूनपर्यंत. तो भाई काय आपल्या बाहेर येत नाहीये. 2-3 हप्ते होत झाले आता वैभवला बाहेर यायचं नाही. तर हळूहळू असं जर काय करायला असाच तो बाहेर जाईल, हे दिसतंय महाराष्ट्रालाही. <clears throat> SQRK ZQ Suraj Chavan गोलीगत धोका आपला चाललाय, मस्त गेम भारी घेतो भाऊ. सो हे झालं कालच्या एपिसोड बद्दल. आजच्या एपिसोडमध्ये काय घडणार? आजच्या एपिसोडमध्ये ना प्लॅनिंग आणि प्लॉटिंग हा प्रकार घडतो आहे. आजचा जो दिवस आहे याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे प्लॅनिंग प्लॉटिंग चालू आहे फुल. अभिजित आणि निक्की करते प्लॅनिंग की मी त्यांच्या ग्रुपमध्ये जाणार नाही. आर्या बोलते की मी, अरे आर्या आणि अभिजित, सॉरी आर्या आणि अरबाज प्लॅनिंग करताय की मी त्यांचा ग्रुप तोडणार, त्यांना एक एक करून बाहेर काढणार. कारण कालच्या एपिसोडमध्ये ना निक्कीला आहे ना काही व्हिडिओज दाखवले गेले होते तिच्या टीमबद्दल, तिच्या ग्रुपबद्दल. आर्यालाही दाखवले गेले होते आणि निक्कीलाही दाखवलं. आर्याच्या व्हिडिओमध्ये काय एवढं काही हे नव्हतं, कारण त्यांनी काय वाईट बरं नव्हतं बोललं, छोटीशी गोष्ट बोलली होती. कारण ती वेगवेगळी खेळत होती म्हणून त्यांनी बोललं होतं, चल ठीक आहे, ते ऑब्विस होतं, ते ऐकणं काही एवढं हे नव्हतं. निक्कीला तिचे कान उघड झालेत, कारण निक्कीबद्दल कोण काय काय बोलत होतं हे निक्कीला कळलं. आणि निक्की अशी आग झाली ना काल, हार्ड आग झाली. निक्कीला कळलं की अरबाज तिच्याबद्दल काय बोलतोय, वैभव काय बोलतोय, घनू आप्पा काय बोलतायत, नंतर मग जान्हवी काय बोलते, सगळेच तिच्याबद्दल काय काय बोलताय हे तिला कालच्या एपिसोडमध्ये, कालच्या त्या भाऊचा तो डेंजर रूम आहे ना, चक्रव्यूह रूम, त्याच्यामध्ये तिला बघायला भेटलं. सो ती हादरली त्या गोष्टीने आणि ती हार्ड सीन, तिने आपला गेम बदलला आणि ती आपली अभिजितकडे जाऊन बसायला लागली. सो अभिजित सोबत ती प्लॅनिंग करते की यांना एक एक करून मी बाहेर काढणार. तिकडेच दुसऱ्या बाजूला जेलमध्ये तुम्हाला अजूनही जान्हवीताई दिसणारच आहेत. आजच्या एपिसोडमध्ये शक्यतोवर ती जान्हवी त्या जेलमधून बाहेर निघेल, तिला तिची शिक्षा बिग बॉस संपवतील असं तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये दिसेल. जान्हवीजवळ बसलेत सगळे आणि आर्याला हा बोलतो अरबाज की गेम करते निक्की का गेम करते, तर ती बोलते हो नक्कीच मी तर करणारच, आर्या अशी तिला बोलली. सो आर्याचा काय गेम प्लॅन आहे की निक्कीला बाहेर काढायचं, असं तिचा प्लॅनिंग चाललाय. पण काय माहिती का, निक्की, अरबाज, जान्हवी, वैभव जाऊ दे, हे तिघं आहेत ना TRP देत आहेत. सो I don't think ते लवकर घराच्या बाहेर निघणार आणि वोट्स पण त्यांना भेटतील, कारण घरामध्ये नुसतं शांतता राहिली तर मग घर चालणार नाही ना. घरामध्ये थोडेफार भांडणं पण पाहिजे आणि थोडंफार एंटरटेनमेंट पण पाहिजे. तर ते लोक करतायत, भांडणं करतायत, एंटरटेनमेंट चल ठीक आहे, बट कल्ला तर करतायत ते लोक. सो ते एवढ्या लवकर तर घराबाहेर जाणार नाहीत. <clears throat> Planning तर फुल दाबून प्लॅनिंग चालली आहे, आज तुम्हाला दिसणारच आहे. आणि अजून काय नवीन आज तुम्हाला बघायला भेटू शकते, नवीन काहीतरी टास्क होईल, नॉमिनेशनचा टास्क आज होण्याचे चान्सेस आहेत, कारण आज सोमवार आहे, ठीक आहे. आणि बाकी आपल्या सांगण्यानुसार, म्हणजे आपल्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्राच्या सांगण्यानुसार बिग बॉसने एपिसोडची लेंथ थोडी वाढवली, त्याबद्दल आभार परत एकदा. बाकी आपला व्हिडिओ कसा वाटतो तुम्ही हे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगत नाही मित्रांनो, कंजूशी नका करा, आपल्याला सांगा. बाकी thank you so much for watching filmy_bhai, love you all, Jai Shivray.